बदलापूर ग्रामीण रुग्णालयातील स्थिती खूपच बिकट बनली आहे. गेल्या 5 ते 6 महिन्यांपासून रुग्णालयातील डिजिटल एक्स-रे मशीन स्टॅबिलायझरच्या अभावी बंद पडले आहे. तसेच रुग्णालयात उपलब्ध असलेले व्हेंटिलेटर धूळ खात पडले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे सरचिटणीस अविनाश देशमुख यांनी आज रुग्णालयाला भेट देऊन रुग्णालयाची खरी परिस्थिती मीडियासमोर उलगडली आहे. अविनाश देशमुख यांनी सांगितले की रुग्णालयात अपुऱ्या कर्मचाऱ्यांमुळे रुग्णांना आवश्यक उपचार मिळवण्यात अनेक अडचणी येत आहेत. याबाबत रुग्णालयाच्या अधीक्षक डॉक्टर ज्योत्स्ना सावंत यांनी सांगितले की इमारतीचा हँडओव्हर अजून घेतलेला नाही. प्रशासनाकडून व्हेंटिलेटर मशिनरी आले आहेत, परंतु रुग्णालयात ICU setup उपलब्ध नसल्यामुळे त्या मशिनरीचा उपयोग करण्यात येत नाहीये. रुग्णालयातील यंत्रसामग्रीवर झालेल्या खर्चावर प्रश्न उठले आहेत. प्रशासनाने मोठ्या प्रमाणात यंत्रसामग्रीसाठी पैसे खर्च केले आहेत, पण त्या यंत्राची रुग्णांना कोणतीही उपयोगिता दिसत नाही. खर्च केलेले पैसे धूळ खात असल्याचे चित्र दिसत आहे. यामुळे एक गंभीर प्रश्न उपस्थित होत आहे की रुग्णालयातील यंत्रसामग्री खरेदी करण्यासाठी महागुरु यांना टक्केवारीची दक्षिणा मिळते का, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. बदलापूर ग्रामीण रुग्णालयातल्या परिस्थितीला अधिक गांभीर्याने घेण्याची आवश्यकता आहे आणि यंत्रसामग्रीचे योग्य वापर सुनिश्चित करणे आवश्यक आहे, जेणेकरून रुग्णांना गुणवत्तापूर्ण उपचार मिळू शकतील.
सर नमस्कार. आज तुम्ही बदलापूर ग्रामीण रुग्णालयात गेले होते आणि काही मशिनी बंद पडलेल्या आहेत, व्हेंटिलेटर देखील बंद आहेत, हे तुम्ही माध्यमांच्या समोर आणलेलं आहे. नेमका काय प्रकार आहे?
ते काय म्हटलं काय अभिलाषजी, त्या बदलापूर शहरातील जे सध्या रुग्णालय आहे त्याला उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा आहे आणि उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा असताना तिथं सुविधा ज्या आहेत ते ग्रामीण रुग्णालयाच्या आहेत. तिथं ॲक्च्युली स्टाफ नाही आहे, डॉक्टर्स आहेत तिथं, पण तिथं तुम्हाला ब्लड टेस्टची सुविधा नाही आहे, लघवी तपासायची नाही आहे, थुंकी तपासायची व्यवस्था नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी बिल्डिंग बांधून ठेवलेली आहे आसपास ती अपूर्ण अवस्थेत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून ते या रुग्णालयाचं बांधकाम झालेलं आहे. तिथं लिफ्ट नाही आहे आणि तिथं रुग्णाला घेऊन जाण्याची स्ट्रेचर सिस्टम लागते पायऱ्या वगैरे ते नाही आहे. सगळा भोंगळ कारभार आहे. तिथल्या स्टाफच्या वरती माझा आक्षेप नाही आहे, परंतु जिल्हा शल्य चिकित्सक जे कैलास पवार आहेत त्यांनी काही या रुग्णाची सफाई घेतली काय असा माझा प्रश्न आहे, कारण त्यांचं लक्ष बिलकुल नाही आहे यामध्ये. आणि दुसरा प्रश्न असा आहे की तिथं औषधाचा तुटवडा आहे, कर्मचाऱ्यांचा स्टाफ जो असतो त्या गोष्टीचा तिथं तुटवडा म्हणजे कमी तिथं आहे. आणि OPD जी आहे दिवसाला की 500 रुग्ण बाह्य रुग्ण तिथं तपासले जातात. एवढ्या मोठ्या प्रमाणात जर रुग्ण येत असतील तर सुविधा तिथं तुम्हाला उपजिल्हा रुग्णालयाच्या धर्तीवरती द्याव्या लागतील, हा आमचा प्रश्न आहे. बाकी आमचा प्रश्न काही नाही. उलट या बाबतीत मी त्या कर्मचाऱ्यांचं अभिनंदन करेल की एवढा कमी स्टाफ असताना ते एवढ्या मोठ्या बाह्य रुग्णाला ते सेवा देत आहेत. परंतु सरकारने या गोष्टीवरती लक्ष देऊन उपजिल्हा रुग्णालयाचा तुम्ही त्याला दर्जा दिला आहे, सर्टिफिकेट दिलं आहे, मग सुविधा त्या गोष्टीच्या आणि तिथं उपलब्ध करायला पाहिजे. तिथे एक्सरे मशीन जे धुळखात पडलेली आहे, बंद आहे, फक्त 27,000 रुपये त्याला खर्च आहे, तरी कैलास पवार जिल्हा शल्य जे आहेत चिकित्सक या गोष्टीकडे त्यांचं दुर्लक्ष आहे. या बदलापूरच्या रुग्णालयाने वारंवार पत्रव्यवहार केलेला आहे, तरी तो माणूस दुजोरा देत नाही. या शहरातील जिल्हा रुग्णालय जे आहे या जिल्हा रुग्णालयावरती लोकप्रतिनिधी पण लक्ष दिलं पाहिजे. त्याचप्रमाणे ठाण्यात असलेलं जे खुर्च्या गरम करतात आपले कैलास पवार साहेब, त्यांनी पण इथे लक्ष दिलं पाहिजे, हा आमची मागणी आहे.
ग्रामीण भागातून रुग्ण त्या ठिकाणी येतात, मात्र रुग्णांना आवश्यक असलेल्या <clears throat> उपचार त्या ठिकाणी मिळत नाही, त्यामुळे नागरिक संताप व्यक्त करत आहेत. या संदर्भात काय सांगाल साहेब?
बस काय होतं माहिती आहे का, आरोग्य व्यवस्था जी आहे ना ही तत्परती पाहिजे, शार्प पाहिजे. कारण की लोक तिथं काही मनोरंजन करण्यासाठी येत नाही, लोक तिथं तुमच्या जीवाला काहीतरी झालेलं आहे, तुम्ही आजारी पडताय किंवा लोक डॉक्टर किंवा इथं हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतात आणि तिथं जर मोठ्या आशेने अपेक्षेने जात असतील कोणी रुग्ण आणि तिथे जर सुविधा मिळत नसतील, तुमच्या शंकेचं निरसन होत नसेल, तिथं डॉक्टर नसतील, तिथं त्या प्रकारच्या सुविधा नसतील, तर जनता त्या प्रक्षोभ होणारच आहे. मग डॉक्टरचं एखाद्या वेळी हॉस्पिटल तोडले जाते किंवा डॉक्टरची मारहाणीचे प्रकार घडतात. का घडतात अशामुळं की तिथं लोकांना सुविधा मिळत नाही आहे. आणि त्याच धर्तीवरती उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा जर माझ्या बदलापूर शहरातील या रुग्णालयाला दिला आहे, त्या धर्तीवरती सुविधा द्या. तिथं बिल्डिंग बांधून ठेवलेली आहे, त्या बिल्डिंगचा आता मेंटेनन्स यायला लागला आहे, सिमेंटचे तिथं हे पडत आहेत. आता काय त्या गोष्टीला बोलावं, मेंटेनन्स निघाला आहे. पावसाळ्यात त्या पहिल्या माळ्यापर्यंत पाणी भरते. तिथं एक्सरे मशीन जे आहे, एक्सरे मशीनचे स्टॅबिलायझर नाही अवेलेबल नाही, 27,000 रुपये खर्च आहे, त्याच्यामुळे ते हे बंद पडलेलं आहे. एक्सरे मशीन जे आहे ते 2.5-3 महिने बंद होते, कालपासून चालू केलेली आहे. मग हे काय आहे? व्हेंटिलेटरची आली काय व्यवस्था? आरोग्य मंत्र्यांनी या बाबतीत लक्ष घालून आमच्या बदलापूर शहराला जो दर्जा दिलेला आहे जिल्हा उपकेंद्रात रुग्णालयाच्या, त्या धर्तीवरती आम्हाला सुविधा द्याव्या तिथं. कारण आम्हीही महाराष्ट्राचे नागरिक आहोत, ते बाहेरून आले नाही आहे की ठाण्याला तुम्ही चांगल्या सुविधा देता, शहापूरला, मुरबाडला देता, बदलापूरला काय केलं आहे? आणि माझा आक्षेप आहे आणि माझा स्पष्ट आरोप आहे आणि माझी विनंती म्हणता येत नाही, कारण की हा बदलापूर शहराला आणि आसपासच्या खेडेगावाला जोडणारं हे आरोग्य केंद्र आहे की तिथं लोक फार अपेक्षेने जातात आणि लोकप्रतिनिधींनी यामध्ये लक्ष घालावं, ही माझी.
आणि सर, आपण बघतोय तर <clears throat> लवकरात लवकर जर मागण्या मान्य केल्या नाही तर पुढची भूमिका काय असणार आहे तुमची?
बोला, काय करावं बघा, या गोष्टीला आंदोलन करून काय, हा लोकांचा जीवाचा प्रश्न आहे. काय करावं ते, हे तर गोष्ट आम्ही आंदोलन करू नाही अशी परिस्थिती त्या लोकांनी करा. आज मी त्यांच्यासोबत चर्चा केली, उलट तिथल्या स्टाफचंही अभिनंदन करतो की एवढा मोजका हातावर बोटावर मोजण्या एवढा स्टाफ आहे तरी ते लोक 500 बाह्य OPDचं चालवतात, सगळं करतात. परंतु अशा वेळेस काय होतं, कधी डॉक्टरांचंही मानसिक परिस्थिती बिघडते की त्यातून काहीतरी गोष्टी निर्माण होतात, म्हणून आम्हाला काहीतरी आंदोलन करावं लागतं. अशी परिस्थिती उद्भवू नये म्हणून चांगल्यात चांगल्या क्वालिटीचं चांगल्यात चांगल्या सुविधा तिथं देण्यात याव्या. आणि आम्ही काय करणार आता माझ्या माध्यमातून किंवा पक्षाच्या माध्यमातून आम्ही सन्माननीय प्रकाश आंबेडकर आरोग्यमंत्री महाराष्ट्रात त्याच्याशी मी पत्रव्यवहार करतो आणि पहिला पत्रव्यवहार करतो जो खुर्च्या गरम करतोय किंवा असे कॉलेज बदलापूरचे आहेत, त्याच्या बदलापूरच्या या प्रश्नाच्या बाबतीत त्यांना आस्था पाहिजे, पण ते आस्थाही आम्हाला दिसत नाही. कैलास पवार बदलापूरला राहिला होते, बदलापूरला त्यांचं हॉस्पिटल होतं, त्यांचं क्लिनिक होतं, परंतु बदलापूर सारख्या शहरामध्ये एवढा मोठा हॉस्पिटल आहे पण त्याची दुर्दशा अशी झालेली आहे, त्या माणसाचं लक्ष नसेल तर याला काय म्हणावं. ते आमचं दुर्भाग्य की कैलास पवार हे बदलापूरचे असूनही बदलापूरचे हॉस्पिटल त्याच्या प्रश्नाकडे लक्ष देत नाही, त्यांनी लक्ष देण्यात यावं. काय छोटी गोष्ट आहे, 15 जून एखादा राऊंड जरी मारला तर तुम्हाला तिथला तुला प्रश्न समजतो.
असं बोलता येईल का सर, अधीक्षकांचं ह्या सर्व प्रकरणामध्ये दुर्लक्ष होत आहे?
अधीक्षक हा म्हणजे इथले बोलत नाहीत मी, त्या ज्योतिताई सावंत आहेत त्या टेम्पोररी त्यांनी कारभार घेतलेला आहे आणि या गोष्टीवरती इथला जो स्टाफ आहे बदलापूर त्यांचा काही दोष नाही आहे. हे कैलास पवार जे ठाण्यात बसले आहेत ते खुर्च्या गरम करतात आणि काय देवाणघेवाण करतात हे आम्हाला सगळं माहीत आहे. आम्हाला त्या गोष्टीमध्ये जायचं नाही आहे. तुम्ही काय कोणाकडनं काय घेता काय देता, कोणा तुमच्या डोक्यात कोणाचा हात आहे म्हणून तुम्ही काहीतरी हे करत राहा, असे तुमचे प्रकार बाहेर काढायला आम्हाला काही वेळ नाही लागणार आहे. तुम्ही कोणाचे नियुक्त्या केलेल्या आहेत, नियमबाह्य नियुक्त्या केलेल्या आहेत तुम्ही जिल्हा आरोग्य केंद्रामध्ये, परंतु आम्हाला ते बाहेर काढायच्या ऐवजी तुम्ही या रुग्णालयातून या वाईट अवस्थेतून तुम्ही बाहेर काढा, ही आमची मागणी आहे.
धन्यवाद साहेब, धन्यवाद.